नमस्कार, मी अमृता. माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला केळफूलाची भाजी दाखवणार आहे. केळफूल म्हणजे केळीच्या झाडाचं फूल. तर ह्या भाजीसाठी सगळ्यात महत्त्वाचं लागणारं साहित्य म्हणजे केळफूल. तर मी आमच्या बागेतलं आता केळफूल घेऊन येतेय. तर भाजी करण्यापूर्वी केळफूलाची भाजी निवडायची कशी ते मी तुम्हाला दाखवते. मी आता हातावरती आधी खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि मी थोडंसं माझ्या बोटांना खोबरेल तेल लावलेलं आहे. तर ह्या भाजीला थोडासा चीक असतो, म्हणून आपण भाजी निवडायच्या आधी खोबरेल तेलाचा हात लावायचा. आणि मी आता ही भाजी कशी निवडायची ते मी तुम्हाला क्लोजली सांगते, कारण ह्याच्यामधला असा एक पार्ट आहे की तो शिजत नाही, तर तो आपल्याला हा काढून टाकायचा असतो. तर मी तुम्हाला ते आता दाखवते. आता ह्या भाजीचा एक एक असा पदर काढायला लागतो आपल्याला. मी काढल्यानंतर बघत असाल आतमध्ये हे असं दिसेल. तर ह्याच्यामध्ये ह्या अशा भागाचा हा सगळ्यात नको असणारा पार्ट आहे, हा काढून टाकायला लागतो. त्याच्याबरोबर हे असं एक थोडंसं रबरा प्लास्टिकसारखं दिसणारं आहे, ते पण काढून टाकायला लागतं. काही काही जण हा पार्ट काढतात, काही काही जण काढत नाहीत. तर मी आता ॲक्च्युली हे दोन्ही काढणार आहे भाजी निवडताना. हे थोडंसं असं वेळ लागणारं काम आहे निवडायचं, पण एकदा ही भाजी निवडून झाली आणि केल्यानंतर ती खूपच छान लागते. निवडायला थोडी जास्त मेहनत आहे याला, आणि तुम्ही जसं जसं जास्त जास्त ह्याचा पदर उघडत जाल तसं तसं हे जास्त कोवळे पार्ट्स असतात, त्यामुळे ते निवडायला अजून थोडा जास्त वेळ लागू शकतो. तर माझी भाजी आता बऱ्यापैकी अशी सोलत सोलत शेवटी तुम्हाला लक्षात येईल की आता ह्या भाजीचे पदरच निघत नाहीयेत. तर हा त्याचा असा कोळा असा भाग आहे केळफुलातला, तर तो सोलायची काही गरज नसते, तो डायरेक्ट चिरला तरी चालतो. मी आता ही सगळी भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही बघत असाल तर या भाजीला थोडासा हा चीक असतो आणि ती काळी पडू शकते. तर ही भाजी चिरल्यानंतर पाण्यात टाकावी लागते. तुम्ही चिरता चिरताना पण पाण्यात टाकली तरी चालते. आता ही सगळी भाजी पाण्यामध्ये टाकतेय.
तर ही मी चिरलेली भाजी आता पाण्यात टाकलेली आहे आणि ती मी आता धुवून घेते या पाण्यामध्ये आणि ती त्याचा चीक पण जातो पाण्यात टाकल्यानंतर. जर तुम्हाला खूप घाईच्या वेळेमध्ये ही भाजी करायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशी ती निवडून चिरून पाण्यात ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भाजी करू शकता. याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं कडधान्य ॲड करू शकता भिजवलेलं. तर आज माझ्याकडे भिजवलेले हरभरे अवेलेबल आहेत, तर मी ते घालून आज ही भाजी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या चिरलेल्या भाजीमध्ये माझ्याकडे आता हे मोड आलेले हरभरे आहेत. साधारण एक मीडियम आकाराच्या वाटी एवढे हरभरे आहेत, तर मी ते त्याच्यात घालतीये. आणि ह्याच्यामध्ये ही भाजी शिजेल एवढं साधारण अंदाजे पाणी घालायचं आहे आपल्याला. नंतर मी त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकतीये आणि थोडीशी थोडीशी हळद. आणि आता हे सगळं आपल्याला कुकरमध्ये साधारण चार ते पाच शिट्ट्या देऊन वाफवून घ्यायचं आहे. तर आपण आता हे तयार झालेल्या भाजीचं पातेलं मी हे कुकरमध्ये ठेवतीये आणि आपण हे कुकरमध्ये साधारण चार शिट्ट्या देऊन शिजवून घेऊयात. तर हे केळफूल आपल्याला बाराही महिने उपलब्ध असतं, तर तुम्ही ही भाजी कधीही करू शकता. आज मी ह्याच्यामध्ये हरभरे घातलेले आहेत मोड आणलेले, पण ह्याच्यामध्ये तुम्ही बिरड्या, वाल किंवा भिजवलेले शेंगदाणे, मटार, तुमच्या आवडीनुसार कोणतंही कडधान्य ह्याच्यात घालू शकता. आता ह्याच्या शिट्ट्या झालेल्या आहेत चार, मी गॅस बंद केलेला आहे. मी आता पुढे तुम्हाला भाजी कशी करायची ते दाखवते. आता हे कुकरमधलं मिश्रण भाजीचं छानसं असं शिजलेलं आहे, ते बाहेर काढतीये. छान अशी ही भाजी शिजलेली आहे आणि आता मी या भाजीला फोडणी देणार आहे. तर मी तुम्हाला फोडणीचं साहित्य दाखवते. तर साहित्यामध्ये इथे आहे मोहरी, हिंग, हळद, तेल घेतलेलं आहे आपण इथे, लाल तिखट, गूळ, मीठ आणि खवलेला नारळ. तर आपण आता इथे गॅस ऑन केलेला आहे. तर ह्या भाजीसाठी मी साधारण दोन ते तीन चमचे तेल टाकते. तेल छान तापलेलं आहे. मी आता इथे पहिल्यांदा मोहरी टाकते आणि आता हिंग. ह्या भाजीला थोडासा हिंग जास्त लागतो, हिंगाचा एक वेगळा स्वाद येतो भाजीला. हळद आणि मी भाजीला रंग येण्याकरता ह्या फोडणीत थोडंसं तिखट टाकलेलं आहे. आता मी याच्यावरती ही तयार झालेली भाजीचं मिश्रण ओततेय.
आता मी ह्याच्यामध्ये तुमच्या चवीनुसार जेवढं हवं तेवढं मीठ घालून घ्यायचं आहे. मिठानंतर मी आता ह्याच्यामध्ये तिखट घालतीये. मी मगाशी थोडंसं तिखट फोडणीमध्ये टाकलेलं की भाजीला थोडासा कलर येण्याकरता. आपलं तिखटही घालून झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आता हा गूळ टाकतीये. तर ह्या भाजीला थोडा गूळ जास्त लागतो. थोडीशी भाजी ही कडू लागू शकते, म्हणून जरा गोडसर आणि तेवढंच तिखट अशी याला चव छान लागते. तर गूळ पण टाकून झालेला आहे ह्याच्यामध्ये. मी आता ह्याच्यामध्ये नारळ, हा नारळ घातलेला आहे भाजीमध्ये. गूळ ह्याच्यामध्ये वितळेपर्यंत आपण ही भाजी थोडीशी शिजवतच ठेवूयात, ही छान मिळून येईल. मध्ये ही मी भाजी ढवळतीये. त्यातलं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं, ही भाजी तयारच आहे तशी. तर आता ही भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करतेय. तर ही अशी केळफुलाची मस्त अशी अशी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर पण खूप छान लागते, किंवा तुम्ही भात आणि सोलकढीबरोबर पण खाऊ शकता. काही काही जणांना ही भाजी नुसती पण खायला आवडते. तर मला ही भाजी कशी झाली याच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटू अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.